जाधववाडी आणि कवठे महांकाळच्या आसपास मांडूळ साप आहे. या सरांचं अभिनंदन करावं तेवढं. रस्त्याला साप मांडूळ आडवा आल्यावर सरांनी योगेश पवार सर, तुमचं गाव कोणतं येतंय? गा पाटील, गाव कोणतं येतंय?
नाही नाही अं, योगेश पाटील. गाव मी सांगलीच आहे.
प्रॉपर सांगलीचे आहेत मित्रांनो. कवठे महांकाळ तालुक्यात असा रोडला साप असेल तर किती तर साप असे मरतात. आणि त्यांनी माझा नंबर कसा शोधला ते त्यांनाच विचारू. सर, माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
अं, नाही, ते सर्प स्नेक इन्साफ लाईनवरनं मिळाला तो. हो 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 हो, सर्पमित्र म्हणून मिळाला.
मिळाला का माझा नंबर जवळच्या सर्प मित्राचा? आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं सापाविषयी किंवा वन्यजीवासाठी अशी माणसं हवी आहेत. हे माझ्याच भागातले आहेत, त्यांना माहीत आहे मी साप पकडतो, पण तुम्हाला काहीच माहीत नव्हतं सर की मी इथं जवळ राहतोय.
नाही ना, हो बरोबर. हो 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 या लोकेशनला जो कोणी मी आहे तर.
आणि हां हां आणि मांडूळ साप आहे तो बिनविषारी सर्प आहे, पण त्याची तस्करी केली जाते की गोरगरिबांची मुलं त्याला विकतात, त्याची काडीमोल किंमत आहे सर, पाच पैसे किंमत नाही.
हो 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 जाते, हो हो. नक्की नाही, बरोबर.
फॉरेस्ट डिपार्टमेंटची ती शिकार होतात. आणि तुमचं अभिनंदन आहे की खऱ्या अर्थानं तुम्ही तो साप वाचवला रोडला येऊन त्याची डेट होण्यापेक्षा, आणि तो मी रेस्क्यू करतो.
दिसला तुम्हाला? हां, ओके. गोट्यात घेऊया.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल रोडवर आज वन्यजीव कितीतरी येतात. प्रत्येक ड्रायव्हरची जबाबदारी आहे की रोडवर कोणता जरी वन्यजीव आला तर त्याच्यावर पोलीस कंप्लेंट केली जात नाही. एखादा सर्प आला तर रागापोटी त्याच्यावर गाडी घालून जातात. हा सांगलीचा माणूस व्हिडिओमध्ये पाहिलेला, त्यानं मी कॉलवर होतो मोगामवाडी, तिथून घरी येऊन नुसताच बसलेला होता. त्याचा फोन आला, मी त्याला विचारलं मांडूळ साप आहे जाऊन दे, रोडवर आहे. नाही म्हटला, तो रोडवर आलता, ढकलून त्याला बाजूला सारलेला आहे सर. आणि मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवलेला आहे त्वरित की असा साप आला आहे. आणि माझा त्यानं नंबर कशावरून तर घेतला आहे ॲपवरनं, कवठेमहांकाळ तालुका सर्पमित्र काम करत असल्यामुळं वन्यजीवांच्यासाठी. मग त्यानं त्याचं रक्षण केलं, त्याबद्दल माझ्याकडून पहिले धन्यवाद, अजूनही धन्यवाद. आणि प्रत्येक माणसानं असा वन्यजीव जरी रोडवर आला तर खरंच ड्रायव्हर लोकांना माझी नम्र विनंती आहे, कोणी अशा वन्यजीवांना मारू नका. किंवा वन्यजीव अडचणीत दिसला तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्राणीमित्र आहेत, फॉरेस्ट डिपार्टमेंट आपलं आहे, तिथल्या डिपार्टमेंटला कळवा किंवा जवळचा प्राणीमित्र डिपार्टमेंटला कळवलं तर अवेलेबल जो प्राणीमित्र असेल, कवठेमहांकाळ असो, तासगाव असो, प्रत्येक तालुक्यामध्ये माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये तर एक प्राणीमित्र चांगला आहे आणि तो वन्यजीवांना सोडेल. आणि मांडूळ या सापापासून तो बोलताना मला फोनवर म्हटला की पाटील साहेब, त्याचं लय मोठा आहे, तो काळा साप आहे, मांडूळ साप आहे आणि तिची तस्करी होते. मी हजारदा नव्वद लाखदा सांगितलेला आहे की काडी मोल किमतीचा हा तस्कर हे मांडूळ साप आहे. जुई तोंडी म्हणते नाही आहे, हा पिल्ली देणारा साप आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतोय रिलीज करताना. हा मांडूळ साप आहे. कोणीही शेतकऱ्यांच्या मुलांनी असं नाही आहे. याचं तोंड बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न केला, एकदम गरीब असा साप आहे. त्याची शेपटी कडली बाजू बघा, करोड रुपयाला विकला जातो. हे खोटं आहे, दिसायला हे तोंडासारखं दिसतंय, मी तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे आणि नाही आहे. हे जीभ काढतंय बघा, इकडं जवळून दाखवतो तुम्हाला कॅमेऱ्यात. हो काय जीभ काढतंय, त्याचं डोळं बघा, जीभ काढतंय. आणि भिणारा, शेतकऱ्यांना मदत करणारा हा छान आणि सुंदर साप आहे. आणि पोपट मामा आपल्या सोबत आहे, जवळ रे. आणि याला आपण सुंदररित्या त्याच्या अधिवासात सोडू. आणि असा साप कोणी जरी आला तर प्लीज कोणी याला मारू नका, अशा सापांना इजा पोचवू नका, याची कोणीही तस्करी करू नका. सर्पमित्र या नात्यानं रोडवर आलेला साप पकडून त्याला सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडलेला आहे आणि तो सुंदररित्या चाललेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा. हा बिनविषारी सर्प येतो, याच्यापासून माणसांना काडी मात्र धोका नाही आहे. कोणी या सापाला मारू नका, या सापाची काडी मात्र तस्करी करू नका, कारण पाच पैसेही किंमत नाही आहे. त्याला योग्य स्थळी मी रिलीज केलेला आहे, याचा जीव वाचवलेला आहे त्या सांगलीकरांना, त्याचं कोटी कोटी प्रणाम. अशी महाराष्ट्रात गरजेला येणं लोक गरजेचं आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मग आपण मा देशाचं नागरिक आहे, वन्यजीव हे आपल्या सगळ्यांचे आहेत, निव्वळ फॉरेस्ट डिपार्टमेंटची मालमत्ता आहे ना, आपलंही भारताचं नागरिक आहे, आपलंही कर्तव्य आहे. अशा वन्यजीवांची तस्करी करताना किंवा कोण हाल करत असेल किंवा वन्यजीव संकटात असेल, प्रत्येकाने मदत करा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.